नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात अतिशय मऊसूत लुसलुशीत लोणी स्पंज डोसा कसा बनवायचा. हे डोसे अगदी हॉटेल स्टाईल परफेक्ट बनण्यासाठी यामध्ये एकच गोष्ट ॲड करायची, ज्यामुळे हा लोणी स्पंज डोसा परफेक्ट बनणार आहे. आता गरमीच्या दिवसांमध्ये याचं बॅटरसुद्धा फर्मेंट व्हायला अजिबात वेळ लागत नाही. कुकरमध्ये कमी वेळेमध्ये याचं बॅटर कसं फर्मेंट करायचं हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. यामुळे हे बॅटरसुद्धा मस्त फ्लफी बनेल आणि बनणारे डोसेसुद्धा मऊसूत लुसलुशीत आणि आतून सुद्धा जाळीदार बनतील. सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी झटपट ही रेसिपी बनवू शकता. तर चला तर मग हॉटेल स्टाईल लोणी स्पंज डोसा कसा बनवायचा ते पाहूयात. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये दोन वाटी इडली राईस घेतलेला आहे. हॉटेल स्टाईल परफेक्ट बनण्यासाठी इडली राईसच शक्यतो वापरायचा. हा तांदूळ नसेल तर ज्या तांदळाचा भात शिजल्यानंतर घुगऱ्यासारखा बनतो तो तांदूळ वापरायचा. शक्यतो इंद्रायणी तांदूळ वापरायचा नाही किंवा ज्या तांदळाचा भात चिकट होतो तो सुद्धा वापरायचा नाही. दोन वेळा हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. तांदूळ बुडतील इतपत यामध्ये पाणी घेतलं. याच्यावरती झाकण ठेवून हे बाजूला ठेवून दिलं. आता दुसऱ्या भांड्यामध्ये वन फोर्थ कप उडीद डाळ घेतलेली आहे. तीन चमचे इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. त्यासोबतच यामध्येच एक छोटा चमचा मेथीचे दाणे घेतले. आता साबुदाणा यामध्ये का वापरायचा, तर आपल्याला माहितीच आहे हॉटेलमध्ये जो हा लोणी स्पंज डोसा मिळतो त्याला थोडीशी लवचिकता असते. अगदी थोडीशी लवचिकता येण्यासाठी यामध्ये थोडासा साबुदाणा वापरलेला आहे. यामुळे हा डोसा सुद्धा पांढरा शुभ्र बनायला मदत होईल. आता हे एकदाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, जास्त चोळून धुवायचं नाही. साबुदाण्यातलं थोडंसं स्टार्च आणि डाळीतला चिकटपणा आपल्याला थोडासा तसा शिल्लक ठेवायचा आहे. यामुळे डोसा लुसलुशीत व्हायला खूप मदत होईल. आता खूपच गरमी आहे त्यामुळे फक्त पाच तास हे भिजवून घ्यायचं. थंडीच्या दिवसांमध्ये बनवणार असाल तर सात ते आठ तास हे भिजवून घ्यावं लागेल. पाच तासानंतर सुरुवातीला तांदूळ बारीक वाटून घ्यायचे. तर थोडेसे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेले आहेत. यामध्ये डाळ आणि साबुदाणा भिजवलेलं थोडंसं पाणी घेतलं. मिक्सरला दोन ते तीन वेळा फिरवून घेतलं. आता हे बॅटर कमी वेळेमध्ये फर्मेंट होण्यासाठी कुकरमध्ये हे मी फर्मेंट करायला ठेवणार आहे. तर उरलेले सगळे तांदूळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता यामध्ये ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेले होते त्याच वाटीने दीड वाटी शिजवून घेतलेला भात घ्यायचा आहे. पण एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची, हा शिजवलेला भात इंद्रायणी तांदळाचा नसावा किंवा ज्या तांदळाचा भात चिकट होतो तो नसावा. रेशनचे तांदूळ सुद्धा वापरू शकता, पण इथे मी इडली राईसच शिजवून घेतलेला आहे. या शिजलेल्या भातामुळेच आपले डोसे सुद्धा अतिशय मऊसूत आतून जाळीदार बनणार आहेत. डाळ साबुदाण्यातलं यामध्ये थोडंसं पाणी काढून घेतलं. तीन ते चार वेळा मिक्सरला फिरवून घेतलं. हे पहा, अगदी स्मूथ अशी याची पेस्ट बनवून घ्यायची. शिजवलेल्या भातामुळे हे डोसे मस्त पांढरे शुभ्र सुद्धा बनतात. कुकरमध्ये हे बॅटर काढून घेतलं. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवून घेतलेले डाळ, साबुदाणा आणि मेथीचे दाणे काढून घेतले.
यातल्या उरलेल्या पाण्यासहितच हे मी काढून घेतले. हे जे बॅटर आहे ते इडलीच्या बॅटरसारखं जास्त घट्टसर नसतं, थोडंसं सैलसर असतं, त्यामुळे थोडंसं जास्त पाणी वापरूनच हे बॅटर करून घ्यायचं. डाळ साबुदाण्याचं बॅटरसुद्धा कुकरमध्ये काढून घेतलं. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, तर हातानेच हलवून घ्यायचं. हाताची उष्णता याला मिळते आणि थोडीशी गरमी यामध्ये तयार होते. कुकरची रिंग किंवा शिट्टी न काढता याला झाकण लावून घेतलं. किचन ओट्यावरतीच हे रात्रभर असंच ठेवून द्यायचं. थंडीमध्ये जर हे फर्मेंट करून घेणार असाल तर याच्यावरती एक छोटंसं ब्लँकेट गुंडाळून घेऊ शकता. तर एक रात्र हे आपण असंच ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आठ ते नऊच्या दरम्यान तुम्ही पाहू शकता. हे पहा, बॅटर आपलं मस्त फर्मेंट झालेलं आहे, फुगून वरती आलेलं आहे आणि मस्त फ्लफी बनलेलं आहे. कमी वेळेमध्ये कुकरमध्ये अतिशय हलकं फुलकं जाळीदार बॅटर बनवून तयार झालेलं आहे. हा डोसा मस्त लुसलुशीत आतून सुद्धा जाळीदार बनण्यासाठी बॅटर हे असंच हवंय. इतकं हे फुगून वर आलेलं आहे की कुकरच्या बाहेर सुद्धा पडत आहे. हे डोसे बनवण्यासाठी आपल्याला हवं तेवढं बॅटर एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. उरलेलं जे बॅटर आहे फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. शक्यतो दोन दिवसांमध्ये हे बॅटर संपवून टाकायचं. यामध्ये सोडा वगैरे काहीही घालायची गरज नाही, चवीपुरतं फक्त मीठ घालायचं, चांगलं हलवून घ्यायचं. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, इतकं हे सैलसर ठेवायचं आहे. डोसा बनवण्यासाठी तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम कमी करून याला थोडंसं बटर लावून घेतलं. लोणी स्पंज डोसा आहे त्यामुळे बटरचा वापर करावा लागेल. तव्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आणि लगेचच पुसून घ्यायचं. यामुळे तव्याचं टेम्परेचर थोडंसं कमी होतं आणि हा डोसा तव्याला चिकटत नाही. आंबोळीचं बॅटर तव्यावरती कसं सोडून घेतो ना तसंच हे सोडून घ्यायचं. हा डोसा जाडच असतो त्यामुळे दीड ते दोन पळी हे बॅटर घ्यायचं. आता डोसा कसा पसरून आपण पातळ करून घेतो तसं हे करायचं नाही, जाडच हा आपल्याला डोसा ठेवायचा आहे. तर हे पहा, मस्त याला आता जाळी सुटायला सुरुवात झालेली आहे. यावरती झाकण ठेवायचं आणि वरची बाजू पूर्णपणे सुकेपर्यंत हे असंच ठेवून द्यायचं. चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता वरची बाजू व्यवस्थित सुकलेली आहे. वरच्या बाजूला ब्रशच्या साहाय्याने किंवा चमच्याने बटर लावून घ्यायचं. इथे घरगुती लोणी सुद्धा वापरू शकता किंवा या दोन्ही गोष्टी नसतील तर तूप सुद्धा वापरू शकता. लोणी स्पंज डोसा आहे त्यामुळे एक ते दीड चमचा इथे मी बटर लावून घेतलेला आहे. या डोशाच्या कडेला सुद्धा थोडंसं बटर लावून घेतलेलं आहे. आता उलथानाच्या साहाय्याने हलक्या हाताने हे पलटून घ्यायचं आणि हे पहा, एका बाजूने याला आता मस्त रंग आलेला आहे. दुसरी बाजू सुद्धा तीन ते चार मिनिटे चांगली भाजून घ्यायची. लोणी स्पंज डोसा आहे त्यामुळे वरची बाजू सुद्धा थोडीशी भाजून घ्यावी लागेल. तर हे पहा, हलकासा रंग बदलला ना लगेचच काढून घ्यायचा. गरम गरम असतानाच प्लेटमध्ये न काढता एखाद्या जाळ्यावरती काढून घ्यायचा, म्हणजे वाफेमुळे हा डोसा ओलसर राहत नाही. गरम गरम डोशावरती लोणी किंवा बटर लावून सर्व्ह करायचं. हे डोसे गरम गरम असतानाच चवीला अतिशय छान लागतात. प्रत्येक डोसा बनवताना तव्यावरती थोडंसं पाणी शिंपडून पुसून घ्यायचं, म्हणजे जरी तवा जास्तच गरम असेल तर थोडंसं टेम्परेचर कमी होईल आणि त्यामुळे एकही डोसा तव्याला चिकटून राहणार नाही, एकही तुटणार नाही. साधी आंबोळी बनवताना आपण शक्यतो वरची साईड भाजून घेत नाही, पण हे लोणी स्पंज डोसे बनवताना अगदी हलकासा कलर बदलेपर्यंत वरची बाजूसुद्धा थोडीशी भाजून घ्यावी लागेल.
यामुळे अगदी हॉटेलमध्ये मिळतात ना तसेच डोसे दिसतील आणि हॉटेलमध्ये मिळतात त्यापेक्षा सुद्धा चवीला अतिशय छान लागतील. या बॅटरसाठी नेहमीप्रमाणे आपण इडली राईस आणि उडदाची डाळ तर वापरलेलीच आहे. साबुदाणा वापरल्यामुळे या व्हिडिओच्या शेवटी त्याचा उपयोग तुम्हाला नक्की समजेल. पण तांदूळ वाटून घेताना थोडा तरी शिजलेला भात यामध्ये नक्की वापरून पहा. यामुळे हा डोसा अगदी परफेक्ट हॉटेल स्टाईल बनायला खूप मदत होईल. आदल्या दिवशी हे बॅटर तयार करून फर्मेंट करून फ्रीजमध्ये ठेवलं तर सकाळी गडबडीच्या वेळी अगदी झटपट हे लोणी स्पंज डोसे बनवून तयार होतील. मी इथे बटर वापरलेलं आहे, पण घरी बनवलेलं जर लोणी असेल ना तर आणखी याची चव वाढेल. हां, बटर किंवा लोणी मात्र यासाठी थोडंसं जास्त लागेल, कारण त्यामुळेच या डोशाला एक जबरदस्त आणि वेगळी अशी टेस्ट येते. पुण्यामध्ये जर राहत असाल तर पुण्यामध्ये हा डोसा खूपच फेमस आहे, पण या पद्धतीने घरच्या घरी अगदी तसाच हा डोसा बनवून तयार होईल. हे पहा, एकही डोसा तव्याला चिकटून राहिलेला नाही, एकही तुटलेला नाही आणि प्रत्येक डोशाला मस्त जाळीसुद्धा सुटलेली आहे. गरम गरम असतानाच वरून सुद्धा थोडंसं बटर लावून घ्यायचं आणि गरमागरम हे डोसे सर्व्ह करायचे. खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी, टोमॅटोची चटणी, कांद्याची चटणी किंवा सांबर असू दे, कशासोबतही हे डोसे चवीला अतिशय छान लागतात. तर खोबऱ्याची चटणीसुद्धा मी बनवून घेतलेली आहे आणि कुकरमध्ये झटपट सांबरसुद्धा बनवून तयार आहे. कुकरमध्ये एका शिट्टीमध्ये हे कसं बनवायचं याचीसुद्धा रेसिपी अपलोड केलेली आहे, ती सुद्धा नक्की पहा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर अतिशय फेमस असलेला हॉटेल स्टाईल लोणी स्पंज डोसा बनवून तयार झालेला आहे. हे पहा, बाहेरून जशी याला जाळी सुटलेली दिसत आहे ना, आतून सुद्धा मस्त जाळीदार बनतो आणि किती मऊ आणि लुसलुशीत बनलेला आहे तुम्ही पाहू शकता. शिजलेला भात न वापरता दोन ते तीन वेळा हे डोसे मी करून पाहिलेले होते, पण हवे तसे मऊ लुसलुशीत किंवा आतून जाळीदार असे बनले नव्हते. शिजलेला भात वापरल्यामुळे खरंच खूपच फरक पडलेला आहे. तव्यावरती हे बॅटर अजिबातच जर पळीने पसरून घेतलं नाही तर यापेक्षा सुद्धा जाड हे डोसे बनवून तयार होतील, पण आतून शिजायला थोडासा वेळ लागेल. त्यामुळे अगदी हलक्या हाताने थोडंसं हे बॅटर तव्यावरती मी पसरून घेतलेलं होतं आणि तरीसुद्धा हे डोसे अतिशय मऊसूद झालेले आहेत. थोडासा साबुदाणा वापरल्यामुळे यामध्ये नेमका काय फरक पडतो तर हे पहा, डोसा तोडतानाच आपल्याला समजतं थोडंसं यामध्ये लवचिकता आलेली आहे, हवा तेवढा यामध्ये चिकटपणा आहे आणि हे पहा, डोशाच्या आतमध्ये सुद्धा मस्त जाळी सुटलेली आहे. तर या पद्धतीने कुकरमध्ये हे बॅटर सुद्धा फर्मेंट करून पहा आणि हे डोसे सुद्धा बनवून पहा, अगदी परफेक्ट बनतील, घरातल्या सगळ्यांना खूप आवडतील. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.